नमस्कार मित्रांनो, थोड्याशा विश्रांतीनंतर आता आपण आजच्या ट्रेकची सांगता करत आहोत. आणि जिथे यायचं होतं त्या थोरांदळ्याच्या डोंगराच्या पायथ्याशी श्री दत्तगड मंदिर चांदोली याचं उद्घाटन पु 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 आचार्य प्रवर श्री मोठे बाबा अंकुळनेकर जाधवडे तसेच मार्मंडाचार्य प ब तळेगाव बाबा चांदोली यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. एकतीस सात दोन हजार अठराला ह्या मंदिराचं आपण त्याला
नारळ पाणी छान आहे.
मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे, कलशरोहण झालेलं आहे. आणि आता आपण मंदिरात जात आहोत. सुंदर असं मंदिर आहे दत्ताचं, अतिशय पवित्र असं स्थान आहे. इथं एक भक्त पण आहेत, आपण त्यांच्याशी बोलू, त्यांना काहीतरी विचारू.
सध्या एक दिवसाचे पाहुणे.
अच्छा, तुम्ही पाहुणे आहेत का? सुंदर असं स्थान आहे, हे तुम्ही पाहू शकताय.
बाळा नारळ सुईचा ठेवायचा.
श्री शूट करतो तू जरा मला. आमचे पडवळ साहेब पूजा करत आहेत मनोभावाने, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. साहेब तुमचं नाव काय?
आम्ही पियुष महानुभाव.
पियुष महानुभाव का? हे आहेत पियुष महानुभाव दत्ताचे.
हा, आम्ही इथे पाहुणे म्हणून आहे, दोन दिवस पुण्याला असतो.
अच्छा अच्छा, okay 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 okay. तर चला मित्रांनो, आजचा आपण ह्या ट्रेकिंगचा आणि शेवट करू. पुन्हा एकदा नवीन सिरीजमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दत्त, जय दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा वल्लभ दिगंबरा.